गांजा अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या एका इस्मास गजाड नऊशे ग्राम गांजासह एकूण पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची धडक कारवाई मान्य पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी वेग पथकं तयार केली व त्यांना गांजा या पदार्थाची विक्री करणाऱ्या इस्मांचं समूळ उच्चाटन करण्यावर सूचना दिल्या सदर पथकापैकी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांचं पथक विक्री शोध घेत असताना पथकातील पोलिस अमलदार शुभम संखपाळ व विजय इंगळे यांना गोपनीय माहिती मिळाली की उजाईवाडी तळ्याजवळ एक गांजा विक्री करणे कमी येणार आहे अशी खात्रीशी बातमी मिळाली त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांना छापा कारवाई कामी सूचना दिल्या त्यानुसार पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी उजळ्यावाडी तळ्याजवळ सापळा रचला मिळालेल्या बातमीप्रमाणे एका इसमाच्या संशयित हालचाली दिसून आल्यानं पथकानं त्यास छापा कारवाई करून नईम अब्बास खोजा वय वर्ष एकतीस राहणार शिवाजी पार्क झोपडपट्टी कोल्हापूर मूळ राहणार गोकाक जिल्हा बेळगाव कर्नाटक ताब्यात घेतलं नईम खोजा याची पोलीस पथकानं अंगझडती घेतली असता त्याने कब्जात सुमारे नऊशे ग्रॅम वजनाचा गांजा आंबली पदार्थ मिळवून आल्यानं तो कायदेशीर प्रक्रिया करून गांजा व इतर मुद्देमाल असा एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला विक्री में बस गांजा विक्री करणारा इसम नईम अब्बास खोजा यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला यातील आरोपी त्याच्या कब्जात मिळून आलेला गांजा कोठून व कुणाकडून -कुणा आणला याचा तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करीत आहे सदरची कामगिरी मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित मान्य अपर पोलीस अधीक्षक निकेश काटमोडे पाटील मान्य अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस अंमलदार सागर चौगुले शुभम संकपाळ अशोक पवार विजय इंगळे लखन पाटील संदीप बेंद्रे विशाल चौगुले सागर माने अमित सरजे महेशांभी विलास किरोळकर अरविंद पाटील संजय हुंबे यशवंत कुंभार यांनी केली